बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक ही अटीतटीची आणि चुरशीची होणार असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि या निवडणुकीचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. आणि आज आपल्याबरोबर भाजप शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुहासिनी प्रवीणसिंह पाटील आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तर मला पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं आहे की नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदाच आपल्याला ही उमेदवारी मिळाली आहे, याबद्दल काय सांगाल?
मला अ, महिला आरक्षण पडलं म्हणजे ज्यावेळेस माझ्या मिस्टरांनी सांगितलं, ज्यावेळेस जेंट्स येतील त्यावेळेस मी उभा राहील, लेडीज आल्या तर तुला उभा राहावं लागेल. ही माझी मनाची त्यांनी अगोदरच माझी तयारी केली होती आणि तेवढा मला कॉन्फिडन्स होता की जरी मी ह्यात उतरले तर मी ह्यात नक्कीच यशस्वी होणार.
आता कोणतीही म्हणजे आता तुम्हाला अ, राजकीय किंवा सामाजिक अ, पार्श्वभूमी असेल किंवा नसेल, पण अ, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे तुमची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी एकूणच काय आहे?
माझी राजकीय पार्श्वभूमी अशी आहे की जी मी लहानपणापासून म्हणजे माहेरकडूनच हे वसा मला मिळालेला आहे आणि तिथंही मी माझे चुलते शंकरराव बाजीराव पाटील हेही खूप दिवस म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्ष पंचवीस तीस वर्ष मंत्री होते. त्याच्यानंतर त्यांनी खासदारकीही त्यांनी एक पंधरा वीस वर्ष केली. त्याच्यानंतर माझी भाऊ हर्षवर्धन पाटील हेही मंत्रिमंडळात होते. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात त्यांनीही वीस वर्ष मंत्री म्हणून काम केलेला. हा वसा लहानपणापासून आम्ही प्रत्येक गोष्ट जवळून बघत होतो. तो वसा माझ्याकडे आलेला होता. आणि त्याच्यानंतर माझं सासर म्हणजे इथं मुरगुडमध्ये ज्यावेळेस मी लग्न होऊन आले त्याचाही वसा मला मिळालेला. हे मी माझे भाग्य समजते, कारण का इथं काहीतरी आपल्याला सामाजिक कार्य करायला मिळेल. कारण का ते माझं विजन होतंच की नाही आपल्याला स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं, ही माझी इच्छा खूप मनापासून पहिल्यापासून होती. पण ती इच्छा मी कधी कुणाबरोबर प्रगट केली नाही, म्हणजे समोर कुणाच्या प्रगट झाली नाही. पण इथं आल्यानंतर ती आपोआपच ती गोष्ट संधी साधून समोर आली. ते गोष्टीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि कसं त्या दृष्टिकोनातून सामाजिक कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून माझे बचत गट म्हणा, जो कार्यक्रम माझा गोकुळाष्टमीचा होतो त्या माध्यमातून मी महिलांशी खूप संपर्कात आहे आणि प्रत्येक महिलेबरोबर माझा संपर्क असतो. जरी इथं कुठं कुणाकडे जाणं येणं भेटणं, जरी कोण समोरून आलं तरी त्याला आपुलकीने विचारणं, ह्या गोष्टी माझ्याकडून होतात आणि त्याची मला आवड आहे, कारण का ते लहानपणापासूनच माझ्याकडे आलेलं आहे.
आता तुम्ही म्हणताय की तुम्हाला
माझे आजोबा पण पॉलिटिक्समध्ये होते आणि ते लोकल बोर्डात पुणे जिल्ह्यात त्यावेळेसच्या लोकल बोर्डमध्ये माझे दामोदरराव रामराव पाटील हे पण लोकल बोर्डात, त्यांनी त्यांचाही वसा, कारण का जरी आम्ही लहानपणी असं गप्पा मारायला बसलो तर आमच्या कायमस्वरूपी राजकीय बातम्या गोष्टी असायच्या, त्यातूनही मी खूप काही शिकले.
आता तुम्ही म्हणताय की तुम्हाला हा जो राजकीय वसा मिळालाय तो तुमच्या माहेरकडून तर मिळालेलाच आहे, पण मुरगुडच्या विकासाबाबत तुमचं याआधी काही योगदान झालेलं आहे का?
नाही, ह्या मुरगुडच्या विकासाबाबत काही असं माझ्याकडून स्वतःकडून तरी काही झालेलं नाही. पण माझे मिस्टर नगराध्यक्ष होते, जनतेतूनही ते पण असेच नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. त्याच्याबरोबर माझीच सासरेही चौतीस वर्ष नगराध्यक्षपद त्यांनी नगर अध्यक्षपद सा भूषवलं. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांकडे आलं आणि हे गेले पाच वर्षच ते तेवढे ह्याच्यावर नव्हते नगरपालिकेत, नाहीतर कायमस्वरूपी माझं लग्न झाल्यापासून ते नगरपालिकेत म्हणजे नगराध्यक्ष अशा म्हणून त्यांनी काम केलं. त्याच्याबरोबर बिद्री सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पद त्यांनी सांभाळलं, आता ते संचालक आहेत. तर त्याबरोबर शेतकरी संघाचे एक वर्ष अध्यक्ष, दीड वर्ष अध्यक्ष होते, तेही त्यांच्याकडूनच आलेल्या ह्या गोष्टी. आणि ते करत असताना जे आपले पती करतात त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणाने उभी आहे. म्हणजे कसं एखादा पुरुष जर का बाहेर गेला तर आपण एखादी स्त्री कसं घर सांभाळते त्या पद्धतीने मी ते प्रत्येक गोष्ट सांभाळत आलेली आहे.
एकूणच कसं आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असेल, पण तुम्ही ज्यावेळेला प्रचाराला बाहेर पडता त्यावेळेला मतदारांचे नेमके कोणते प्रश्न तुमच्यापर्यंत येतात?
नाही, मग मी भरपूर ठिकाणी म्हणजे सगळं पूर्ण मुरगुड मी पाल म्हणजे फिरले, त्याच्यातून मला बरेच प्रश्न समोर उपस्थित राहिले. प्रत्येकांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या, कुणाचे रस्त्याच्या, कुणाचं सांडपाण्याचं, तरींचं व्यवस्थित करणं म्हणा, त्याच्याबरोबर मेन म्हणजे कचरा डेपो, त्याचा मोठा मला प्रश्न म्हणजे तो खूप माझ्या मनाला खटकला आणि तो तर अगोदर मार्गी लावणं खूप गरजेचं आहे. त्याच्याबरोबर तरुण वर्ग जो आता तरुण वर्ग फिरत आहे, व्यसनाधीन झालेला आहे, त्यांना काहीतरी हाताला काम दिलं पाहिजे. त्याच्याबरोबर महिलांना, महिलांसाठी काहीतरी गृहउद्योग आणि त्याच्याबरोबर सक्षमीकरण त्यांचं. आणि मेन रोडला जी बाजारपेठ लाईन आहे तिथं क-, कुठलीही सुविधा नाही आहे, लेडीजसाठी वॉशरूम्सचा कुठेही तिथं नाही आहे. ते एक माझ्या डोक्यात आहे की गे-, स्त्रियांना खूप गरज आहे आणि त्याच्यासाठीही त्याची पण पूर्तता मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्याबरोबर जे महिला वर्ग जो रात्री फिरणं म्हणा, महिलांना ताटमानेने फिरता येत नाही, त्यांच्या संरक्षणासाठी म्हणजे चौका चौकात सी सी टी व्ही बसवण्याचाही तो माझा मानस असेल.
आता ही नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ही आपण कोणत्या मुद्द्यांवर लढवताय?
म्हणजे मुद्दे म्हणजे हे जे राहिलेले रखडलेली जी कामं आहेत ती पूर्णत्वाला आणण्याचाही माझा मानस असेल. महिलांसाठी म्हणा, तरुणांसाठी काही जी ख रखडलेली जी कामं आहेत, त्याबरोबर तुकाराम चौकात जो तुकाराम भारमल स्मारक करण्याची ही माझी ही इच्छा असेल.
अ, तर आज आपल्याबरोबर होत्या भाजप शिवसेना अ, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभ्या राहिलेल्या सुहासिनी प्रवीणसिंह पाटील आणि एकूणच त्यांनी अ, हेरकडून त्यांना हा वसा मिळालेला आहे आणि तसंच त्या पुढे नेण्याचा त्या प्रयत्न करत आहेत आणि एकूणच प्रभागातील म्हणजे मुरगुडच्या विकासाबाबत त्यांनी आपली ध्येय काय आहेत विकासाच्या दृष्टीनं ही आपल्यासमोर मांडलेली आहे. म्हणजे तरुणांसाठी असोत किंवा महिलांसाठी असोत किंवा अ, कोणत्याही अ, प्रभागातील समस्यांबद्दल असोत, त्या जागृत राहून ती कामं पूर्ण करण्यासाठी त्या कटिबद्ध राहतील असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.